यासाठी पर्यटक जात नाही पर्यटकांनी काय बलिदान देण्यासाठी सुरक्षा व्यवस्था कुठे आहे भारताची जर तुम्हाला आधीपासून याची धमकी आली होती तर त्यासाठी योग्य ती पावलं का नाही उचलली गेली का नाही उचलली गेली भारत देशाने काय

करायचं कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे भारता ते भारताच्या बाहेर होते असं आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे काय नाही आलं ते लोक तर प्रती उत्तर काय देणार तुम्ही पण ही माणसं गुठुदान जी गेली आहेत ती एवढ्यासाठी काय ना आता भारताचे हे प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे तुमच्या मागचे जे झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे हातात नाहीये आम्हाला सुव्यवस्था कळते का कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला स्वतःचा स्वतः प्रत्येक जण बघताय मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या सरकारी येतात भीक मागायला मताची पण राज्य मताची किंमत राहिली कुठे तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता तुम्ही खुर्ची पडता तुम्ही राज्य तुम्ही सरकार बदलून टाकता आमची मत राहिली कुठे आमची माणसं राहिली कुठे आणि आमच्या माणसाची जी जी जीवाची किंमत राहिली आहे कुठे कशे काय तिथल्या लोक का आहे ये ते येऊ शकतात गणेश काही होणार नाही दहा दिवसानंतर

नाहीये ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना तेव्हा यांचे डोळे उघडतील मंत्र्यांची पोरक अजून झाली पाहिजे माणसाला तिथे बळी द्यावा लागतोय अजिबात काही आहे ते गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर